गुड मॉर्निंग सर्वांना. सूर्य महाराज येत आहेत असे झाडाच्या आडून. आता पलीकडून जर त्यांचं शूटिंग घ्यायचं म्हटलं तर ते असे चमकदार होतात आणि शूटिंग घ्यायचं म्हटलं तर अवघड होऊन बसतं. असं जवळ गेलं ना झाडाच्या आडून छान दिसतात, म्हणून मग त्यांचं दर्शन. चला तर मग आता आपल्या कामाला सुरुवात करायची. तर हे आहेत आमचे साहेब. हे बघा, निवांत तोऱ्यात फिरत असतात असे आमच्या परसबागेत. कोंबड्यांच्या भीतीनं हे असं मी हे केलं होतं. ह्याचं गवारीच्या बिया टोकनल्या होत्या, ते इथं आले आणि इथं पण कोंबड्यांच्या भीतीनं हे असं केलं बघा. तर हे पण उगवून आलं. याच्या बाजूचं थोडंसं तण काढावं लागेल, बाकी काय नाही. आणि हे घ्या आमच्या औदुंबरांचं दर्शन. ऊन आली तरी पण थंडी अजून कायम होती, त्यामुळं थोडंसं पांघरून घेतलं की बरं वाटतं सकाळी सकाळी. मग म्हटलं कसं आता आपण व्यायाम करायचा आणि बाकीच्या कामांना सुरुवात करायची. तर चला आपण थोड्या वेळानंतर मारूया मस्तपैकी गप्पा. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवारचे केस धुवायला मला आवडतात. आधीमध्ये पण रविवारचे पण धुतेच, नाही असं नाही, पण गुरुवारी बऱ्यापैकी सवय झाली मला. मी शाळेला जात होते तरी पण धुत होते. आणि म्हणजे बऱ्याच गोष्टी आता शेअर करून झाल्यात केसांच्या संदर्भात. तर काय झालं आहे, बऱ्याच आपल्या ताई किंवा दादा आपल्याला अशा पोस्ट करतात, हे कमेंट्स करतात की राग मानू नका. तर राग मानायचा नसतो. सोशल मीडियावर आपण काम करतो आहे तर राग मानायचा विषय इथं अजिबात नसतो. सजेशन करायचं असतं. मला जे अनुभव आले, मला ज्या गोष्टीतून प्रगती करायला मिळाली त्या गोष्टी मी इतरांना सांगायलाच पाहिजेत. काय विषय नाही. आणि मी कधीच राग धरत नाही, पण राग धरून आपली प्रगती होणार नाही. इथं काय आपली भावकी नाही. हा झाला पहिला मुद्दा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे, आपण चॅनेल ग्रो करण्यासाठी काय वाटेल ते करत असतो. म्हणजे लिगली कंटेंट्स बदलून बघतो, थंबनेल बदलून बघतो, टायटल बदललेलं असतं चांगलं असं व्यवस्थित, हॅशटॅग कुठले लावायचे, अशा प्रकारचे आपण अनेक गोष्टी करत असतो. आणि प्रगती ही हळूहळू होत असते. यूट्यूब तुम्हाला पूर्ण शिकवत असतं, लक्षात ठेवा. यूट्यूब तुम्हाला पूर्ण गोष्टी शिकवत असतं. आणि त्याच्यातून मला पण ॲफिलिएट मार्केटिंग वगैरे हे काय माहिती नव्हतं, मग शिकले. ब्रँडशी कनेक्ट कसं व्हायचं ह्या गोष्टी शिकले. त्याचा आता आपल्याला काय आर्थिक फायदा, आता काम तर चालू केले, आर्थिक फायदा हळूहळू होत जाईल जसं त्याच्यातलं नॉलेज मिळत जाईल. त्यामुळं निराश नाराज वगैरे काय होण्याचा काय प्रश्न नाही. तर परत कधीच असं ताई लिहू नका की राग आला तर. काय नाही, राग येण्याचं काय, मी पण सजेस्ट करते की व्हिडिओमध्ये हा बदल करा म्हणून, बघणाऱ्याला जास्त माहिती असतं. तर मला दोन गुलाबाची फुलं दिसलीत बाहेर, पिवळी. आज गुरुवार आहे, म्हटलं बघूया दिसली तर आपण असलीच व्यवस्थित तर घ्यायची, ते आता आणायला जायचं आहे मला. तर गुलाबाच्या रोपाजवळ मी आले, मला बघायचं आहे. म्हणजे ते अडचणीत गुलाब लावल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम होतो इथं. हे बघा, गेल्या गुरुवारी मला 2-3 फुलं इथं छान लागलेली दिसली होती, पण असं आता काय पर्याय नाही. आहेत माझ्याकडे दुसरी पिवळी फुलं झेंडूची वगैरे, मी थोडीशी विकत पण आणलेली होती. तर चला आता तेच. अरे बापरे, हे काय उगवून आलं आहे धोत्रा, ते हटत नाही. आणि बरेच वर्षांनी बघते मी आमच्या इथं आता उगवून आला आहे, म्हणजे काढून टाकायला पाहिजे. जर ह्याला फुलं आली तर हे काय व्यवस्थित नाही. तर घरात जायचं आता, मग काय पर्याय नाही, काय अडचण झाली. अगोदर हे किती घनदाट आलेत बघा, हे सगळं असं. मला आता घरातच जायचं, काम करत करत गप्पा मार. घर बांधताना असं वाटतं की मोठं घर मोठं घर, त्याला मोठं पाहिजे, ह्या रूम त्या रूम, ते मेंटेनन्स होत नाही. आणि आमच्याकडे कोणी कामाला आलं तर ते टिकत नाही. करायचे चपाती, चपाती करून आता भाजी वगैरे करून घेतली आणि आमटी पण वांग्याची बनवली. पर्याय नसतो, वांग्याची आमटी ही कॉमन गोष्ट होऊन बसली. वांग काय नस म्हणजे आठवड्यातनं दोन दोन वेळा तर हमखास वांगं, आणि काय नसलं भाजीला तर वांग्याची भाजी सिम्पल आणि करायला पटपट सोपी. त्यामुळं वांगं हे आपल्याला बरं पडतं, वांगं असू दे किंवा बटाटा असू दे. वानरांच्या भीतीनं काल चिक्कू हे असे तोडून ठेवले, तर ह्या मग तांदळात घालून ठेवायचे, नाही पिठात वगैरे घालून ठेवायचे. पिठात घातले की काय होतं, एखादा जास्त पिकतो आणि मग पीठ खराब होण्याची शक्यता असते, म्हणून मग तांदळात घालून आपलं ठेवून टाकायचं. ठीक आहे. प्रकारे झालेल्या आहेत आपल्या गप्पा. आता कामाची वेळ, सकाळची वेळ म्हणजे कामाची वेळ असते, त्यामुळं आता कामाकडे वळायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी माझ्या व्हिडिओमध्ये कुणाला सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा असं सारखं सारखं सांगत नाही, मलाच आवडत नाही. त्याचा विषय असा असतो की तुम्ही जेवढ्या वेळा म्हणाल की सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा, लोक करतच नाहीत, हे लक्षात ठेवा. सबस्क्रायबर कसे असतात, म्हणजे नवीन तुम्हाला सबस्क्राईब कोणी करावं असं वाटत असेल तर जास्त रिक्वेस्ट करायची नाही. आधीमध्ये व्हिडिओ मग मला ही कमेंट टाका, ती कमेंट टाका, तुम्ही कुठं आहे मला सांगा, असं काय करू नका. तसं करून काय होत नसतं, एखादा करतो पण बाकीचे मला आवडत नाही. जास्त वेळा लाईक करा, जाता जाता म्हणून जा थोडक्यात. तर असा हा मुद्दा असतो. आपला विषय लोकांना आवडला की लोकं सबस्क्राईब करतात, त्यांना पुढचं पण बघायचं असतं. तर चला आता हा विषय स्टॉप करते आणि मी माझ्या कामाला लागते, तुम्ही पण तुमच्या कामाला. Bye bye bye.